तुझ्याशी बोलण्याची ओढ अजूनही मनात आहे. तुझ्या स्पर्शाची ऊब आठवणीत जपली आहे. तू जवळ नसूनही तुझं अस्तित्व जाणवतं. तू जवळ नसूनही तुझं अस्तित्व जाणवतं. दर क्षणी तुझं नाव हळूच ओठावर येतं. दर क्षणी तुझं नाव हळूच ओठावर येतं. दुरावा फक्त अंतराचा, पण मन तुझ्या जवळ आहे. तुझ्या वाचूनच माझं हृदय फक्त तुझ्यासाठी धडधडत आहे. प्रत्येक श्वासात तुझा गंध हवेत दरवळतो. प्रत्येक श्वासात तुझा गंध हवेत दरवळतो. तुझ्या आठवणींनीही मन नित्य नियमाने नव्याने सजतो. नित्य नव्याने सजतो. प्रत्येक अश्रू सांगतो कथा तुझ्या आणि माझ्या प्रेमाची. प्रत्येक अश्रू सांगतो कथा तुझ्या आणि माझ्या प्रेमाची. हृदयात जळणाऱ्या ज्योतींशी विरहात वेदनेची. दूर असूनही तुझं हसणं कानात दरवळत राहतं. तुझं प्रेमच बाळ बळ मला नव्यानं सावरतं. दुराव्याच्या या दर्पणात तुझाच चेहरा दिसतो. दुराव्याच्या या दर्पणात तुझाच चेहरा दिसतो. तू जवळ नसला तरी प्रेम शाश्वत राहतं. तू जवळ नसलास तरी प्रेम हे माझं शाश्वत राहतं.